नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेता अनिकेत विश्वासराव हा सध्या त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेमध्ये आला आहे. काही वर्षांपूर्वी त्याने स्नेहा चव्हाणशी लग्न केले होते, मात्र लग्नाच्या दोनच वर्षात ते विभक्त झाले. स्नेहाने अनिकेत आणि त्याच्या कुटुंबियांवर गंभीर आरोप केले होते. त्यानंतर हे प्रकरण कोर्टात गेलं आणि आता नुकताच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये अनिकेतने याविषयी मोठा खुलासा केला आहे. अभिनेता अनिकेत विश्वासराव म्हणाला, तुमची लढाई सत्यासाठी असेल तर तुम्ही नक्कीच पुढे जाता. आपल्या आयुष्यात अशा काही घटना घडतात ज्यामुळे आपण किती खंबीर आहोत आणि आपली किती किंमत आहे हे समजतं. ज्या लोकांनी माझ्यासोबत चुकीच्या गोष्टी केल्या आहेत ते आता त्याचे परिणाम भोगत आहेत. मला त्या सगळ्या गोष्टींचा मानसिक त्रास झाला, पण जे झालं ते चांगल्यासाठी झालं. मला वकिलाच्या रूपात एक चांगला मित्र देखील भेटला. शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये असं नेहमी म्हटलं जातं, पण मी म्हणतो की कोर्टात जायचं आणि बिनधास्त जायचं. तुम्हाला न्याय मिळेलच, कारण आपली न्यायव्यवस्था खूपच चांगली आहे, असे त्याने पुढे सांगितले. दरम्यान दोन हजार एकवीसमध्ये स्नेहा चव्हाणने अनिकेत विश्वासरावसह त्याच्या आई-वडिलांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. या तिघांवर तिने कौटुंबिक हिंसाचार आणि मारहाणीचे आरोप केले होते. अनिकेत विश्वासराव याने सिनेमासृष्टीत आपल्यापेक्षा पत्नीचं नाव मोठं होईल या भीतीपोटी वेळोवेळी नातेवाईकांसमोर अपमानास्पद वागणूक दिली. इतकंच नव्हे तर गळा दाबून जीवे मारण्याचा प्रयत्न देखील केला, असे स्नेहाने तिच्या तक्रारीत म्हटलं होतं.